समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी आणि परिसरात सामाजिक सलोखा जपत विविध धर्मीय नागरिकांनी एकत्र येऊन पारंपरिक आणि धार्मिक उत्साहात मोहरम सण साजरा केला. मोहरम हा सण मुस्लिम समाजासाठी शोक आणि श्रद्धेचा असला तरी त्याच्या निमित्ताने गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडले. गेल्या 9 दिवसांपासून गावातील विविध मोहरम मंडळांमार्फत स्थापण्यात आलेल्या पंजांचे विसर्जन रविवार दिनांक 6 जुलै रोजी धार्मिक विधी आणि सवाद्य मिरवणुकीद्वारे पार पडले. विसर्जनपूर्व कार्यक्रमाचा शुभारंभ पांढरी मस्जिद येथे करण्यात आला. या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सरपंच शबाना हारून, रशीद मुल्ला, चंद्रकांत पाटील, बाळासाहेब मोहिते, बीडी पाटील, रशीद मुल्ला, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, मुसा शेख, सचिन पाटील, मनसूर मुल्ला, अहमद मुल्ला, दस्तगीर ढालाई तसेच पत्रकार घनश्याम मोरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी उपस्थित भाविकांना शांततेत सण पार पाडल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून सामाजिक सलोखा जपणाऱ्या भिलवडीकरांचे विशेष कौतुक केले. बीडी पाटील व पत्रकार घनश्याम मोरे यांनीही मनोगत व्यक्त करत मोहरम सणाच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वावर प्रकाश टाकला. यानंतर सरपंच शबाना मुल्ला व रेश्मा मुल्ला यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यानंतर गावातील मुख्य रस्त्यांवरून सवाद्य व भव्य विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. दावल मलिक मोहरम मंडळ, काळी मस्जिद मोहरम मंडळ, पांढरी मस्जिद मोहरम मंडळ आणि मदिना मस्जिद मोहरम मंडळ यांच्या वतीने पंजे साजरे करून गावात एक धार्मिक आणि एकात्मतेचे वातावरण निर्माण करण्यात आले. विविध मंडळांचे हलगी, बँड, बँजो व पारंपरिक पोशाखातील युवकांनी उपस्थितांना आकर्षित केले. हजारो ग्रामस्थांनी रस्त्यांवर गर्दी करत श्रद्धेने पंजांचे दर्शन घेतले. संपूर्ण कार्यक्रमात महिला, युवक, वयोवृद्ध यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सर्व जाती धर्मातील लोकांनी यात सहभाग घेतल्यामुळे सामाजिक एकतेचे उदाहरण पुन्हा एकदा भिलवडीने सादर केले. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन सतर्क होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोहरम विसर्जन हे केवळ धार्मिक विधी न राहता गावातील विविध समाज घटक एकत्र येत साजरा करत असल्यामुळे तो सामाजिक ऐक्य, सहिष्णुता आणि परस्पर सन्मानाचे प्रतीक ठरतो. शांतता, शिस्तबद्धता आणि भक्तिभाव यामुळे भिलवडीतील मोहरम विसर्जन सोहळा हे एक अनुकरणीय उदाहरण ठरले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.